जमिनीच्या फसवणूक प्रकरणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासनाकडे दाद मागूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने पीडित बेग व शेख कुटुंबाने अखेर लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यमांकडे न्याय मागितला आहे. श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत शेतकरी आरिफ कासम बेग, राजाभाऊ चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा करपे, वकील ताहिर खान, फिरोज बेग व आसिफ शेख उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी गोयलगंगा डेव्हलपर्सचे वकील सचिन भालेराव यांनी पत्रकार परिषद घेऊन समाज माध्यमांवर दिशाभूल केल्याचा आरोप करत त्याच पार्श्वभूमीवर बेग व शेख कुटुंबाने पत्रकारांशी संवाद साधला. खराडी येथील सर्वे नंबर बावीस अब्लिक दोन मधील सुमारे चार हेक्टर दहा आर वडिलोपार्जित जमिनीपैकी एकशे पंचवीस पूर्णांक पाच आर व चोवीस आर जमीन सन दोन हजार सहामध्ये काही अटी व शर्तींवर केवळ विकासासाठी व तेही अठरा महिन्यांच्या मुदतीवर गोयलगंगा डेव्हलपर्सला देण्यात आली होती. मात्र जयप्रकाश गोयल, अतुल गोयल व अमित गोयल यांनी आमची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप कुटुंबाने केला आहे. या जमिनीवर न्यायालयाचा आदेश असतानाही बेकायदेशीरपणे सदनिका विक्री करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. याविरोधात आवाज उठवल्यानंतर तीन मे दोन हजार एकवीस रोजी तब्बल दोनशे ते चारशे गुंडांच्या जमावाने प्राणघातक हल्ला केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. करोना काळात जमावबंदी लागू असतानाही हा हल्ला झाला, मात्र पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा दावा कुटुंबाने केला आहे. या हल्ल्याचे व्हिडिओ पुरावे पत्रकार परिषदेत दाखवण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या प्रभा करपे म्हणाले की सदर प्रकरण अत्यंत गंभीर असून सरकारने तातडीने लक्ष घालावे. न्यायालयाचा आदेश धुडकावून लावला जात असेल तर सामान्य माणूस न्यायालयात जाण्यापूर्वी दहा वेळा विचार करेल. या कुटुंबाला न्याय मिळावा हीच अपेक्षा असल्याचं यावेळी प्रभा करपे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी आरिफ कासम बेग. आज इथं जे
पत्रकारांचं नका बोलू तुम्ही, विषय बोला.
वकिलाचं बोला, भालेरावचं
नाही नाही नाही
ऐका ऐका, परत पहिल्यापासून घ्या.
बोला,
हां नाही, पत्रकारांचं काही नाही बोलत मी.
भालेरावचं बोला, पत्रकार परिषद घेतो.
नमस्कार, मी आरिफ कासम बेग, राहणार सर्वे नंबर बावीस अब्लिक दोन, बेगनगर, खराडी. आज इथं जी पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच होतं की मागच्या बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Goyal Ganga developers India private limited यांचे संचालक अतुल गोयल आणि अमित गोयल यांच्यातर्फे जे त्यांचे नामवंत वकील आहेत सचिन भालेराव, पुण्याचे मोठे वकील आहेत, त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमचे जे मुद्दे आहेत, आम्ही ज्या पत्रकार परिषदेतून मांडले होते किंवा सा सामाजिक माध्यमातून मांडले होते, त्या बाबतीत त्यांनी काही आक्षेप नोंदवले आणि काही खोटी माहिती त्यांनी अर्धे अर्धे ऑर्डर वाचून जे दाखवले त्याबद्दल सविस्तर आम्ही माहिती देण्यासाठी ते ऑर्डर पूर्ण तुम्हाला दाखवण्यासाठी किंवा समाज माध्यमांसमोर मांडण्यासाठी आज इथं आलो होतो. त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा त्यांनी ज्या सदनिका आम्हाला देण्यासाठी जे आम्हाला पत्रव्यवहार केला की तुमच्या सदनिका घेऊन जा, त्या सदनिका त्यांनी जो पत्रव्यवहार केला त्याच्या उत्तरादाखल आम्ही जो पत्रव्यवहार केला की आमच्या पद्धतीने अलॉटमेंटची जी पत्र पाठवली त्याचा त्यांनी उल्लेख केला नाही. शेवटचा परत प त्यांचं जे पत्र होतं बारा डिसेंबर दोन हजार बारा रोजी त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही नवीन तुमच्यासाठी नवीन प्लॅन प्रिपेअर करत आहोत, त्यानुसार तुमच्या मागणीनुसार तुम्हाला ते दिलं जाईल. आता चोवीस बारा दोन हजार बाराला आम्ही त्यांना त्याचं ते परत रिमाइंडर दिलं की तुम्ही ते अजून दिलेलं नाही. तर दुसरा मुद्दा त्यांचा असा होता की आम्ही कायद्याचं उल्लंघन व नियमांचं उल्लंघन करत नाही किंवा त्याबद्दल आम्ही काहीतरी खोटी माहिती, म्हणजे बेग फॅमिली बेग कुटुंबांनी खोटी माहिती दिली. आता कायद्याचं उल्लंघन त्या ज्या दोन एकवीस एक दोन हजार एकवीस रोजीच्या ज्या त्यांनी माननीय न्यायालयाच्या आदेशाचा त्यांनी जे उल्लेख केला त्या आदेशामध्ये फक्त त्यांनी वरची लाईन वाचली त्यांच्या फायद्याची आणि खालची लाईन वाचली, मधली लाईन त्यांनी वाचली नाही की बाबा माझ्या राहत्या घराला आणि ताबा वहिवाटीला त्यांनी कुठलाही किंवा त्यांच्या एजंटनी किंवा त्यांच्या कुठल्याही त्रस्त व्यक्तीने आम्हाला तिथं डिस्टर्ब करू नये, तो त्यांनी सप्रेस केला मुद्दा. आणि आमचं असं म्हणणं आहे की ते म्हणतात की बांधकामात अडथळा निर्माण करणं, बांधकामात अडथळा आम्ही कधीच निर्माण केला नाही, कधीच गेलो नाही त्यांच्या बांधकाम साईटवर. त्या माननीय न्यायालयाने त्यांना येण्यासाठी प्रति प्रतिबंधित केलेल्या जागेमध्ये म्हणजे आमच्या राहायच्या जागेच्या किंवा आमच्या वहिवाटीमध्ये त्यांनी यायचं नाही किंवा त्यांच्या लोकांनी यायचं नाही. गुंड पाठवून तिथं जे सी बीने खड्डा खणणं किंवा जबरदस्ती ताबा घेणं, बॅरिकेड घेऊन येणं, ते उंची लोकं घेऊन येणं, हे सगळं न्यायालयाचं उल्लंघन होत नाही आहे का? हे ते पण त्यांनी दाखवलं नाही की ह्यांच्यावरती आम्ही काय काय अन्याय केला ते काही सांगितलं नाही, ऑर्डरचं कसंही झालं. दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितली की सातशे चौऱ्याण्णवमध्ये जो आदेश भेटला आहे त्या सदनिका आम्ही ज्या विकतो त्या त्या नाहीच. ज्या अर्थी त्यांनी लेआउट एकत्र सँक्शन केला आहे, पूर्ण अमलगमेशन केल्यानंतर.